नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर बघा, आता साफ आमची काम अजून चाललेली आहे ती. तर दीदी बघा इकडं उचालते. बघा, स्वामी दिसतात का तुम्हाला? साक्षात दिसतात का नाही? आहे का नाही दिदी? बसल्या का तोक? तर काढताना नको वाटते काढायला, पण आता काढायचं लागणारच आहे आपल्याला तिथून. पण ते नाही फेकून देणार आहे, ते व्यवस्थित ठेवणार आहे, इथं लावणार आहे मी. हां, व्यवस्थित लावून ठेवणार आहे. ते काय फेकाय केलं आहे. तर बघा, भांडी कपडे आता मी करून घेते. रोज त्या करत होते 5-6 दिवस, आता मी करून घेते. रात्री काय शूट केलं नाही भाई. तो असं ना दाढ ना खूप दुखती आता काढायला लागते का काय माहिती, काय मला सुचतच नाही, म्हणून मी दवाखान्यात जाणार आहे. उशिरा उठले बघा आता. तर चला, आता उरकूया आपण. आता आमची कामं झाली. आता चिव भात फ्राय करते नूडल वगैरे टाकून. तर बघा दिचू. हा चालेल, मी बघ. सर्वांनी जेवायला बघा, चिवनं भात फ्राय केला आहे, थोडी मदत मी बी केली आहे. तर जेवून घेऊया. तर माल बघा दिला आहे, तो बनवून घ्यायचा आहे, द्यायचं आहे. 100 दिले, आता कधी व्हायचं बघूया. बाबा बंद करणार आहे करायचं. आता स्वयंपाक करून घेते. चिवला म्हणलं तर भात घालव का, चिव भात घालते. दीदीचं पाठांतर चालले ती एका लॅपटॉपवरती. चल, पटापटा उरकून घेते स्वयंपाक, म्हणून निवांत बसते. तर गाणी म्हणली तर यांनी काय लावलंय बघा आता. तर या सर्वांनी जेवायला बघा, आम्ही जेवायला बसतोय.
तो पूरा मूवी भी.
तर बघा, जेवण झालंय, आता आमची झोपेची तयारी चालली आहे. तर व्हिडिओ कसे वाटले गणपतीचे कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, फॉलो करा. Good night.